काल जो निकाल अकोले तालुक्यात शिर्डी, नेवासा, श्रीरामपूर, राहुरी या ठिकाणी जो पाहायला मिळाला तो भाऊसाहेब वाकचौरेंना मिळालेलं हे यश अपेक्षित यश म्हणता येईल त्याला. हे फार चांगलं यश भाऊसाहेब वाकचौरेंना यांना मिळालं आणि मागील खासदार सदाशिव लोखंडे यांना पराभव पत्करावा लागला. मात्र हा पराभव का पचवावा लागला आणि का झाला याचा जर विचार केला तर अनेक कारणं शिर्डी लोकसभा मतदारसंघातून समोर येतात. त्यापैकी अकोले तालुक्यातून प्रचंड लीड भाऊसाहेब वाकचौरे यांना मिळालं. अर्थात ते भाऊसाहेब वाकचौरे या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत, त्याच कारणाने त्यांच्याकडे जनतेचा जनतेचा पाहण्याचा दृष्टिकोन हा नेहमी सहानुभूतीचा राहिला आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांना अकोले तालुक्याने मला वाटतं पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांचं लीड या नुसत्या अकोले तालुक्यातून मिळालेलं आहे. त्याचबरोबर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील दुसरा मतदार एक तालुका संगमनेर तालुका, त्यातूनही चांगलं लीड मिळालं आहे. अर्थात आपल्या तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून हे मतं त्यांना मिळाली आहेत, याबद्दल कोणीही ना ही गोष्ट नाकारू शकत नाही. मात्र भाऊसाहेब वाकचौरेंचा विजय होत असताना दुसरीकडे सदाशिव लोखंडेंना अकोले तालुक्यातून लीड का मिळालं नाही हा खरा संशोधनाचा भाग अकोले तालुक्यात आणि कालपासून चर्चेचा विषय ठरत आहे. तसं जर पाहिलं तर अकोले तालुक्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरेंना फक्त सामान्य मतदार, शेतकरी, दूध उत्पादक, त्यानंतर मजूर, भूमिहीन शेतकरी, भूमिहीन लोक असे सर्व लोक त्यांच्याबरोबर होते. मात्र ही गाजावाजा करणारी लोक नव्हती किंवा पुढे येऊन सांगणारी नव्हती, परंतु जनतेतून भाऊसाहेब वाकचौरेंची मशाल चालणार हा बोलबाला अकोले तालुक्यात सा सातत्यानं दिसून आला होता. जनमानसामध्ये भाऊसाहेब वाकचौरेंच्या बद्दल असलेली सहानुभूती, निष्ठा, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय शरद प पवार साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, काँग्रेस पक्षाला मानणारी मतं, ही सगळी मतं एकत्र येऊन भाऊसाहेब वाकचौरेंच्या पारड्यात अकोले तालुक्याने लीड टाकलं. परंतु दुसरीकडं पाहिलं तर अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड साहेब, त्याच्यानंतर आजी आमदार किरण लहामटे, त्यानंतर या तालुक्याचे बहुजनांचे नेते सीताराम पाटील गायकर असतील, आदिवासी समाजाचे युवा नेते मारुती मेंगाळ असतील, बाजीराव दराडेंसारखे जिल्हा प परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, ही सर्व मंडळी लोखंडेंबरोबर असताना सुद्धा लोखंडेंचा पराभव हा अकोले तालुक्यातील राजकारणाला एक कलाटणी देणारा निर्णय आणि निवडणूक म्हणावी लागेल. कारण आमदार किरण लहामटे यांच्याबरोबर असलेली दोन हजार एकोणावीसबद्दल बरोबरची मतं ती जर पाहिली तर मला वाटतं त्यांना दो एक लाख एक लाख चौदा हजार चारशे काहीतरी मतं होती. माजी आमदारांना मानणार, वैभवराव पिचडांना मानणारा एक पंचावन्न साठ हजाराचा मतदार, त्याच्यानंतर सीताराम पाटील गायकरांना मानणारा एक त्यांचा वैयक्तिक वर्ग, मारुती मेंगाळ यांना मानणारा एक विशिष्ट वर्ग, त्याच्याचबरोबर बाजीराव दराडे मा यांना मानणारा एक विशिष्ट वर्ग आणि त्याचबरोबर असलेले नवीन शिंदे गट, हे सगळी जर वजाबाकी आणि मायनस प्लसचं जर गणित केलं तर खासदार लोखंडे यांना अकोले तालुक्यातून प्रचंड लीड असायला हवं होतं, मात्र ते लीड का मिळालं नाही? अर्थात याची कारणं जर पाहिली तर अनेक छोटी मोठी कारणं यातून दिसून येतात. आमदार किरण लहामटे यांचे कार्यकर्ते उघडपणे खुले खुलेपणाने भाऊसाहेब वाकचौरे यांचा प्रचार करताना शिर्डी लोकसभा मतदारसंघातून दिसून आले. त्याचबरोबर अनेक कार्यकर्ते जे किरण लहामटे यांची होती ते वंचित पक्षाचं काम करतानाही दिसून आले. मग जर दोन हजार एकोणावीसला एवढं मतदान जनतेनं किरण लहामटे यांना टाकलं होतं, मग ती मतं आज किरण लहामटे यांच्या बरोबर जर होती तर ती लोकसभेला लोखंडे यांच्या पारड्यात का पडली नाही? वैभवराव पिचडांबरोबर एवढी मतं होती तर ती त्यांना कन्व्हर्ट का करता आली नाही लोकसभेमध्ये? ह्या सगळ्यांचा विचार जर केला तर मतदार राजा हा आज कोणाचं ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याचं दिसून येत आहे. सोशल मीडिया असेल, यूट्यूबच्या प्लॅटफॉर्म असतील, स्मार्टफोनच्या माध्यमातून असो असेल, आज प्रचंड प्रमाणात सामान्य मतदारामध्ये मोठी जनजागृती झालेली दिसून येते आणि वाईट काय चांगलं काय याचा चांगला अभ्यास आता सामान्य माणसालाही झालेला आहे. महाराष्ट्रातलं झालेलं राजकारण पाहिलं, शरद पवार साहेबांना अजित पवार सोडून गेले, उद्धव ठाकरेंना शिंदे गट शिंदेसाहेब सोडून गेले, यांच्याबरोबर काही मंडळी महाराष्ट्रातली निघून गेली आणि ही नाराजी कुठंतरी सामान्य मतदाराला आवडली नाही. निष्ठेचं, सहानुभूतीचं राजकारण आणि श्रद्धेचं राजकारण, निष्ठावंतांचं राजकारण खऱ्या अर्थानं सुरू झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्याचं आपल्याला आता दिसून येत आहे. अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना सोडून गेलेल्या बऱ्याच उमेदवारांना किंवा त्यांच्या अजित पवार पक्षाच्या आता नवीन गटाच्या पक्षाला बऱ्याच ठिकाणी साफ अपयश मिळाले. ठाकरे साहेबांना सोडून गेलेले अनेक मंडळींनाही सपशेल पराभव महाराष्ट्रात पत्करायला लागला. हे चित्र अनेक गोष्टी सांगून जातं. ह्या राज्याच्या राजकारणाचा प्रतिबिंब कुठंतरी अकोले तालुक्यात सुद्धा पडलं आणि म्हणूनच भाऊसाहेब वाकचौरे हे यांना मोठं यश शिर्डी लोकसभा मतदारसंघात मिळाले.
अर्थात भाऊसाहेब वाकचौरे वरही नाराजी नव्हती असंही नव्हतं. भाऊसाहेब वाकचौरेंच्या निष्ठेबद्दल काही दिवसांपूर्वी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं की ते शिवसेनेला सोडून काँग्रेसमध्ये गेले होते. मात्र त्यांच्यावरची नाराजीचा शिक्का त्यांनी उद्धव ठाकरे गटात ज्यावेळेस शिंदे सोडून गेले त्यानंतर शिंदे ठाकरे गटात प्रवेश करून त्यांनी आपला ती नाराजी, लोकांच्या मनातली नाराजी पुसून काढली होती आणि आपल्याकडून चूक झाली हे ही चूक झाली होती हे त्यांनी त्यावेळेस मान्य केलं होतं. मात्र खासदार लोखंडेंनी यांनी अकोले संगमनेर तालुक्यात फिरवलेली पाठ याची प्रचंड नाराजी शेतकऱ्यांमध्ये होती. ही नाराजी एकीकडे असतानाही देशाच्या रा धोरणांचाही सामान्य ते दूध उत्पादक असतील, शेतकरी असतील, जी एस टीमुळे नाराज असलेले व्यावसायिक असतील, यांना थेट फटका या गोष्टींचा, या मुद्द्यांचा, या धोरणांचा फटका सामान्य वर्गाला सुद्धा बसला होता आणि त्यातून प्रचंड नाराजी मोठ्या प्रमाणात झाली होती. अकोले तालुक्यातही मागच्या का काही काळापूर्वी दूध उत्पादकांचं एक मोठं आंदोलन उभं राहिलं होतं आणि या दूध उत्पादक दूध उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा एल्गारही अकोल्यामध्ये पाहायला मिळाला होता. जनसंघर्ष संघटना असतील, डॉक्टर अजित नवले असतील, यांनी एक मोठं आंदोलन अकोल्यासारख्या ठिकाणी उभं केलं होतं आणि ह्या ह्या आंदोलनाची दखल राज्यात घेतली गेली. परंतु त्यांना दिलेले शब्द, दूध उत्पादकांना दिलेला हमीभावाचा शब्द असतील, इतर शब्द असतील, हे कुठेही पूर्ण करताना सरकार दिसलं नाही किंवा संबंधित मंत्री दिसले नाही. याचीही नाराजी अकोले तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात दूध उत्पादकांची दिसून आली. या नाराजीचा फटकाही लोखंडेंना बसला असं म्हण असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मार परंतु आता अकोले तालुक्याच्या राजकारणामध्ये काल झालेल्या निवडणुकीचे परिणाम कसे होतील हे याच्याकडे जर नजर मारली तर आपल्याला असं दिसून येतं, ज्याप्रमाणे महाराष्ट्रात कालच्या लोकसभा निवडणुकांमध्ये जे शरद पवार साहेबांना लोक सोडून गेली, जे उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेली, त्यांना सपशेल पराभव पत्करावा लागला. अनेक मातब्बर मंडळी यातून चुकली नाही, अनेकांनी पराभव पत्करलाय आणि पराभव झालाय. आता अकोले तालुक्यातलं जर राजकारण पाहिले तर अकोले तालुक्यात आता सध्या जे विद्यमान आमदार आहेत किरण लहामटे, ते किरण लहामटे साहेब शरद पवारांच्या बरोबर दोन हजार एकोणावीसमध्ये आले. त्यांनी भाजपमधून भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि हा प्रवेश केल्यानंतर त्यांना दोन हजारच्या एकोणावीस निवडणुकी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी अक्षरशः वर्गणी काढून त्यांच्या झोळीत मतांचं तर दान टाकलंच, पण त्याबरोबरच या अकोले तालुक्याच्या जनतेनं त्यांना आर्थिक मदतसुद्धा मोठ्या प्रमाणात केली. मात्र ज्यावेळेस अजित पवार हे शरद पवारांना सोडून गेले त्यावेळी आमदार किरण लहामटे यांनी मी शरद पवारांबरोबरच थांबणार आहे, मी जनतेचा मताचा आधार करेन, जनता जो निर्णय घेईल मी त्याबरोबर राहील असं त्यांनी वक्तव्य केलं. तसं एक छोटा मेळावाही त्यांनी घेतला आणि मी शरद पवारांच्या विचाराबरोबर राहील असं त्यांनी सूचित अकोले तालुक्यातील जनतेला सूचित केलं. मात्र काही एक दोन दिवसाच्याच घडामोडीनंतर किरण लहामटे हे अजित पवार गटात दाखल झाले आणि त्यांनी अकोल्याच्या विकास कामासाठी मी अजित पवारांच्या गटाबरोबर जातोय असं सांगून जनतेचा मताचा अनादर केला. अनादर केल्यानंतर तेव्हापासून ते अजित पवार गटाबरोबर सातत्यानं त्यांच्याबरोबर राहिले. अर्थात ते आता भाजपाचे सोबती झालेले आहेत. कधी काळी मी पिचडांचा कट्टर विरोधक आहे, पिचड ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी मी थांबणार नाही, त्या व्यासपीठावर मी थांबणार नाही म्हणणारे म्हणणारे की आमदार किरण लहामटे अलीकडच्या काळात लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान ते कायम सातत्यानं मोदी साहेबांचे गुणगान करत आलेले आहेत. मोदी साहेबच या देशाचा विकास करू शकतात, त्यांचं नेतृत्वच मला जगानं मान्य केलं आहे किंवा देशानं मान्य केलं आहे आणि ते विकास करू शकतात. हे सातत्यानं मागील लोकसभेच्या काळात झालेल्या प्रचारसभेच्या दरम्यान आमदार किरण लहामटे यांनी सांगितलेलं आहे. यामुळे आता किरण लहामटे हे अजित पवार गट जर भाजपच्या सोबत राहिला तर तिथे आपल्या शब्दावर ठाम राहणार का, असा एक स कालपासून चर्चा अकोले मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. दुसरीकडे लोखंडेंच्या पराभवाच्या कारणामध्ये आणखीन एक कारण, ते मुख्य कारण आहे की जे कारण लोखंडेंच्या अकोल्यात लीड कमी करण्यात कारणीभूत ठरलं आणि भाऊसाहेब वाकचौरेंचं लीड का जास्त पुढे नेण्यात ठरलं, ते कारण म्हणजे महत्त्वाचं कारण, ते कारण असं, आमदार किरण लहामटेंना मानणारा विकास कामांमुळे मोठा वर्ग आहे असं स्वतः आमदार किरण लहामटे यांना एक स्वतः कायम नेहमी सात सांगत आलेले आहेत. मग जर त्यांना मानणारा मोठा वर्ग होता तर त्यांची मतं लोकसभेला कन्वर्ट मतदाना मतदानात का झाली नाही, तर त्याचं प्रमुख कारण असं लक्षात येतं, भाजप आणि भाजपबरोबर असलेले अकोल्यातील इतर घटक पक्षांचे मंडळी आणि दिग्गज मंडळी यांच्यामध्ये कुठेतरी एक स्पर्धा दिसून आली. ती स्पर्धा अशी होती, जर लोखंड्यांचं लीड वाढलं तर आमदार किरण लामटेंच्या कार्यकर्त्यांनी काम केलं किंवा आमदार किरण लामटेंनी भाजपच्या लोखंडेंना मत टाकण्यासाठी मोठ्या प्रमाणात जर काम केलं आणि ती मतं जर लोखंडेंना मिळाली तर त्याचं श्रेय भाजपचे लोक म्हणजेच माजी आमदार वैभव पिचड घेते. म्हणून कुठंतरी किरण लामटे यांनी आपले कार्यकर्त्यांना मोकळीक दिली. त्यांना ज्यांचं महाविकास आघाडीचं काम करायचं तर करू द्या, त्यांना वंचितचं काम करायचं तर करू द्या, अशी अशी एक नकळतपणे अप्रत्यक्ष गोष्ट दिसून आली. दुसरीकडं ह्या स्पर्धेमध्ये कुठंतरी जे नेते बीजेपीचा प्रचार करीत होते, लोखंडेंचा प्रचार करीत होते, त्यांचेच कार्यकर्ते त्यांच्या विरोधी मंडळींचा अर्थात भाऊसाहेब वाकचौरेंचं काम करत होते. यामुळे लोखंडेंचा पराभव झाला. लोखंडेंची हार याला सर्वात जास्त कारणीभूत जर कोण असेल अकोले तालुक्यातून तर ते भाजपमध्ये नसलेली, भाजपमध्ये अस असलेला विसंवाद, अंतर्गत स्पर्धा यामुळे लोखंडेंचं लीड कमी झालं. अर्थात आता गाववार लिस्ट उद्या परवा बाहेर पडणार आहे. माजी आमदार, आजी माजी आमदारांच्या गावांमधून आणि दिग्गज नेत्यांच्या गावांमधून किती लीड मिळालं हे गाव निहाय ज्यावेळेस पी डी एफ बाहेर पडेल त्यावेळेस सगळ्या उघड होणार आहे. मात्र आमदार किरण लामटे यांनी आता जनतेची नस ओळखून, जनतेचं मत लक्षात घेऊन त्यांनी आता आपण कुठे असायला आहोत, कुठे नसायला पाहिजे याचा विचार करण्याची वेळ आमदार किरण लामटे यांच्यावर आली आहे. त्याचबरोबर माजी आमदार वैभवराव पिचड आज ज्या पक्षात आहेत त्यांनी त्यांचं प्रामाणिक काम त्या भाजप पक्षात चालू ठेवलेलं आहे आणि ते यशस्वी होतील अयशस्वी होतील हा पुढचा राजकीय भाग राहिला. मात्र भविष्यात अकोले विधानसभेसाठी काल झालेली लोकसभेची निवडणूक ही बरंच काही शिकवणारे आहे. स्थानिक आमदारकीच्या स्पर्धेत असलेल्या नेत्यांना शिकवणारे आहे. लोक तुमची निष्ठा, सहानुभूती आणि श्रद्धा याच्यावर विश्वास ठेवून लोक तुम्हाला स्वीकारतात स्वीकारणार आहेत. भविष्यात विकास काम हा भाग आहेच, परंतु विकास कामाबरोबर तुम्ही कोणाबरोबर आता आहात, कोणत्या विचाराबरोबर आता आहात याचा विचार आता अकोल्याच्या जनतेसहित, महाराष्ट्राच्या जनतेसहित आता अकोलेकर करणार यात शंका आहे.